नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जानेवारी हप्त्याचे 1500 रुपये लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यातील तमाम लाडक्या बहिणी जानेवारी हप्त्याचे पैशाची वाट पाहत असताना लाडक्या बहिणींना हे पैसे कधी मिळणार या संबंधीची सविस्तर माहिती महिला व बाल विकास मंत्री adititatkare मॅडम यांनी दिली आहे. लाडक्या बहिणींच्या जानेवारी हप्त्यासाठी सरकारने 3690 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. म्हणजे जानेवारीच्या हप्त्यासाठी सरकारने 3690 रुपयाची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये 26 जानेवारीपर्यंत टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाख महिलांपेक्षा जास्त महिलांना ह्या योजनेचा जानेवारी हप्त्याचे पैसे मिळणार आहे. त्याचबरोबर जो हा प्रत्येक महिन्यामध्ये हप्ता महिन्याच्या शेवटीला मिळतो, पण पुढील महिन्याबरोबर अर्थसंकल्प अधिवेशन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना पुढील महिन्यापासून वेळेत पैसे मिळणार आहे, अशी पण माहिती adititatkare मॅडम यांनी दिली आहे. म्हणजे मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना वेळेत हप्ता मिळणार आहे.